स्टेटमेंट केलं आणि तो स्टेटमेंट असा की येता त्या शुक्राराक म्हणजे विधानसभेच्या पहिले दिवस जो हे असा त्या शुक्रार प्रायव्हेट मेंबर फेडरेशन या संदर्भात पोलिटिकल एस टी रिझर्वेशन फॉर एस टी या विषया संदर्भात तिने स्टेटमेंट केल आणि ते स्टेटमेंट करताना सांगले की कर गोयचे सरकार आणि स्पीकर हे एस टीच्या विरोधात असा अशा तऱ्हे भास दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला खरं म्हणजे या विषया संदर्भात म्हणजे अटंड कसा किती उत्तर कळना कारण आज जवळजवळ अडीच वर्ष झाली म्हणजे खरे मार एखाद्या सुरुवातीच्या कालखंडात म्हणजे एखादा नवीन आमदार असा आणि एखाद्या सन्या सर्भात किंवा दोन महिन्या संदर्भात के के स्टेटमेंट केलेला जाईल जर समजू शकतात पण ताणे जो आज अडीच वर्ष असून सुद्धा विधानसभेचे कामकाज शिकू शकलो ना समजून घेऊ शकलो ना हे मला खरं म्हणजे दुर्दैवी दिसतं या विषया संदर्भात जर विचार जर जाईत पॉलिटिकल रिझर्वेशन या विषया संदर्भात कि कि की हजे पहिले की गणेश गावकर आमचे मतदार मतदारसंघात आमदार आसा ताणे प्रायव्हेट मेंबर रेझल्युशन घेतले आणि ह्या रेझर्शना म्हणजे सगळे सत्ताधारी विरोधी आमदार आसा ती पूर्ण सहमती दिले आणि दिवून त्या मान्यता दिली की गोयात की गावडा बेलीप आणि कुणबी हात पॉलिटिकल रिझर्वेशन मिळपतन व ठराव मंजूर झाला एक विषय त्यानंतर फाटली विधानसभा जी झाली त्या विधानसभेक सगळे विरोधी पक्षात जे आमदार असा विरोधी पक्षाचे विरोधी पक्ष नेते बाब इरी अलेम बा बि सगळ्या आमदारांचे एकमत कॉलिंग एटेन्शन घातले केसि म्हणजे एस टी पॉलिटिकल रिझर्वेशन या विषया संदर्भात आणि त्या संदर्भात ते म्हाका दिसता की सरकारनं आम्ही अलाउ केले साधारणशे एक वर डिस्कशन जे असं अलाव केले आणि त्या, त्या वेळ सुद्धा सगळ्यांची की मान्यता की स्टेटस मिळप ही त्या सगळ्यांनी मान्यता दिली आणि त्यानंतर फुडली जी ॲक्शन म्हणून जी की बिफोर लोकसभेच्या इलेक्शनच्या पहिली की ह्या सगळ्या गजालीची ॲक्शन म्हणून की भारत सरकारन आमचे होम मिनिस्टर अमित शहा आणि बाकीच्या सगळ्यांनी की कॅबिनेटामुळे मंजूर केले आणि तो विषय असा नी की आमक कळीत केला आणि त्यानंतर आम्ही त्याचे पहिले किंवा त्यानंतर सुद्धा जे असं की आमचे डेलिगेशन जे असा नी होम मिनिस्टर अमित शहा मिळते व सगळं विषय असा नी आज सांगून फाटल्या दिसांनी दिल्ली गेलो तर आम्ही पाठपुळ केले आसा की जे अधिवेशन जे झाले ते अधिवेशन की सभासदांक त्यांना शपथ घे दिसू म्हणतात आणि दुसरी गजाल जी की नवीन पंतप्रधान असा की तांनी अभिनंदन करू म्हणतात त्यामुळे म्हाका जो विषय जो समजला की त्या विशया संदर्भांत की फुडल्या लोकसभेच्या लोकसभे व विषय येतो आणि आमी त्या मान्य दिलेलं आसा की दोन हजार सत्तावीसपर्यंत जे की गावडा बीडी पाणी कुणबीक रिझर्वेशन मेळले अशा असताना सुद्धा जे न्ही खरें म्हळ्यार आता विधानसभा सुरू जवूक ना विधानसभा पंधरा तारखेच्या सुरू झाला रेझोल्युशन डे असा तो याचा शुक्रार असा अशा असताना सुद्धा त्या विषयाचे एखादो आमदार म्हणजे जो, जो येवपाचो आसा फुडें म्हणजे ताजे उलयता ताजे पहिलेच म्हणजे विधानसभा सुरू हो एक भाग आणि दुसरा म्हत्वाचो भाग जेचेर हाजे पहिले गणेश गावकर रेझोल्युशन पास केले आसा यनिमसली पास केले आसा आणि दुसरे फाटल्या विधानसभेक जे आसा न्ही की कॉलिंग ॲटेन्शनचे डिस्कशन झाले आणि भारत सरकार सरकारान ह्या की कॅबिनेट डिसिजन घेतले अशें आसतना की, की हें सगळें तो कित्याक करता ते म्हाका कळना म्हणजे जर एस टीच्या मुवमेंटात खेळ जर जायत न्ही जाल्यार हा शाण पासून असा संपूर्ण संपूर्ण स्टेटस मिळवण्याच्या हो प्रक्रियेक हा असं व एक भाग आणि दुसरा अत्यंत महत्वचा भाग भाग म्हणतो की मध्यंत काळात हा ट्रॅव्हल हॉनिस्टर आशिल् आणि ह्या सगळ्याचा पाठपुराव सतत हा स्वतः करताल आणि आमची टीम करताली आणि अशा असताना की सर आमचं सरकार हे एस टीच्या विरोधात कसे असं सांगा जो जो प्रयत्न करता त्यातून एकच लक्ष घेता एक तर ताजी ह्या सगळ्या गजाली संदर्भात ही इम्मेच्युरिटी इम्मेच्युअर म्हणजे म्हाका दिसता फाट्या अडीच वर्सांत जर आमदार शिकू शकणार जस क्या ता इमेच्युअर म्हणजे ना आणि ताज्यापेक्षा दिसतं व विषय ताजो विरोधी पक्षाचे जाय म्हणजे वचू कितें खेळ एखाद्या आमदाराला जर कळनास जर जायत न्ही जाल्यार ताका खऱ्या अर्थान शिकवण जी की ताज्या ऑपोजिशन जाय म्हाका जात मस्त लिडरा कडेन कन्सन केला का खबर ना आणि केला असत जर न्ही जाल्यार म्हाका मासं हो एक इम्मेचर्ड लोकांचा बाजार कसो असो असं असं म्हटल्या किती होलचे ना म्हणजे एक एक तर ताणे की विधानसभेचें कामकाज जे न्ही ते समजून घेवचें आणि समजून घेनासतना अशा प्रकारचे बिनबुड्याचे आरोप सरकारचे माझे करप जे ते ताणी थांबवचे असे कितें आरोप करता

पब्लिसिटी घेऊ म्हणजे खरी विषयात पब्लिसिटी आणि एक तर त्या विषयाचा अभ्यास करत ना करताना की हे उलोपे म्हणजे खरी एखाद्या विषयानंतर स्पिकरचे उलय सरकारचे उललं म्हणजे स्पिकरचे की त्याला पब्लिसिटी मेट नाही विषय वाट वाटला म्हणजे त्या मी कोणी पब्लिसिटी देतली म्हणजे एक तर पब्लिसिटी घेऊ संदर्भात ती तांगे एक हे म्हणजे सर्कल्स आणि हे म्हटलं कॉम्पिटिशन बी कसे चाललं पाहिजे तसंच भाग असं म्हटल्याच वाटतं आणि सर तुम्ही आता इन मॅच्युरिटी जे ज्यांना उरलेलं हो आहे त्यांना फाटल्या दिवसांनी असेंब्ली वर्कशॉप बी दवरले आणि हो आम्ही फाटल्या दिसांनी सुरवातेक आमकां अपेक्षित जे आसा एखादो नवीन आमदार आसता म्हणजे फाटल्या विधानसभेक जवळ जवळ पन्नास टक्के आमदार एक जवळ आमदार आसा आणि नवीन आमदार आसले आणि त्यामुळे दिसतालो कशें आसा की ह्या आमदारांनी शिकचें कांय रुल्स रेगुलेशन शिकून घेवचें अशें अपेक्षा आसतली त्यामुळे ते आम्ही ट्रेनिंग सेशन दौरले पण से ते बऱ्याचशाने अटेंड जो ना पण काय हरकत ना आयले जर विधानसभेच्या अडीच वर्षांच्या कालखंडा भितर एखादे जुने आमदार असा एक्सपिरियन्स व्हायला जात ते कसे उलय कसे म्हणतात किती असतात हजाली असा नी की सरावण लक्ष घेता आणि जे खराव खरा ते समजून घेऊ असतात पण त्यो समजून घेणार असताना अशा किती स्टेटमेंट करतात की त्यामुळे दिसत की ह्या सगळ्या गजालीमुळे आम्ही लोकांचे आणि अन्य विषय असे एक दिशाभूल करता एस टी म्हाका दिसता की एल्टन बाबा एल्टन आमदार जो असा की अर्ली पॉलिटिसांचा या टामार्ज आहे पहिली सबन्द हांव हांव तर ट्रायबल मुवमेंटा सबन्न राईट नायन्टी सिक्स पर्यंत हा एल्टन बाबा केलं आता आमदार असताना तो काडपाचो प्रयत्न करता Yeah,